कुळगाव बदलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा सन दोन हजार पाच सारखी पूरपरिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी उल्हास नदी पात्राची खोली वाढवणे गरजेचे असल्याचे मत सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपी यांनी व्यक्त केले आहे. उल्हास नदी पात्रात मोठ्या प्रमाणात असलेल्या चिखल आणि बारीक रेतीमुळे पावसाळ्यात नदी पात्रातील पाणी बाहेर फेकले जात असल्याने शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण होत असते. यासाठी नदीपात्राची स्वच्छता करणे आवश्यक असून नदीपात्रातील बारीक रेती उपसा केल्यास पावसाळ्यातील पाणी बाहेर न जाता पूर परिस्थितीचा सामना करावा लागणार नसल्याचे हर्षद भोपी यांनी म्हटले आहे. मागील काळात आमदार किसन कथोरे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे नदी स्वच्छताबाबत प्रस्ताव दाखल केला होता, परंतु शासनाकडून अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आली नसून आपण स्वतः यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे हर्षद भोपी यांनी सांगितले आहे.
आपण सध्या आहोत बदलापूर पश्चिम उल्हास नदी चौपाटीवर. उल्हास नदी चौपाटीच्या आसपासच्या परिसरात सध्या नागरीकरण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि दरवर्षी होणाऱ्या अतिवृष्टीमुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होते. याआधी दोन हजार पाच साली मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि दोन हजार एकोणीस सालीसुद्धा काही अंश प्रमाणात पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती. याचीच गंभीर बाब लक्षात घेत स्थानिक लोकप्रतिनिधींनी स्थानिक आमदारांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्र्यांशी एक बैठक घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी जलसंपदा विभागाला नदीच्या खोली करण्यासाठी आदेश दिले होते, परंतु याबाबत कुठलीही कार्यवाही या ठिकाणी अजून करण्यात आलेली नाही आहे. याचबाबत संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत स्थानिक सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपे सध्या उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल, खोली करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जलसंपदा विभागाला आदेश दिले होते, अजून कुठलीही कारवाई करण्यात आली नाही.
सर्वप्रथम आज जागतिक जल दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. नक्कीच प्रशासनाला या नदीच्या खोली करण्याबाबत व यातील गाळ मुक्त करण्याबाबत प्रशासनाला आदेश दिले होते, परंतु आज सहा महिने होऊनही या या प्रकरणाकडे कोणत्याही प्रकारे प्रशासनाने दखल घेतलेली नाही आहे आणि त्यामुळे सर्व नागरिकांमध्ये संताप निर्माण निर्माण झालेला आहे की आता पावसाळ्याला तीन ते चार महिने राहिलेले आहेत आणि या कामाची सुरुवात होणार कधी? सदर उल्हास नदी निमी विषयी आपणास मी नक्की सांगेन की या नदीमध्ये आता भरपूर प्रमाणात गाळ साठलेला आहे. या नदीमध्ये गाळाचे प्रमाण हे सहा ते सात फूट, काही ठिकाणी दहा फूट एवढा गाळ असल्यामुळे पाणी प्रवाह हा त्याच्यावरून वाहत आहे, ज्यामुळे पाणी पसर पावसाळी पाणी पसरणे हे द नदीमधून याचं मुख्य कारण हे गाळ झालेलं आहे. जर हा आपण गाळ काढला किंवा यातील रेती ही काढली गेली तर नक्कीच नदीचं पात्र हे खोल होईल आणि पाणी पसरण्याचे प्रमाण हे नियंत्रणात येईल.
तुम्ही संबंधित प्रशासनाशी काही चर्चा करणार आहात का याबाबत, काय मागणी करणार आहात?
स याविषयी मी ऑनलाईन तक्रार, त्यानंतर पोर्टलवरील किंवा मंत्रालयात या संदर्भात उपाययोजना, तसेच आपल्या नदीमध्ये पाणी प्रवाह पाणी प्रवाह असणारे अडथळे याविषयी त्यांना माहिती दिलेली आहे. आज आपण बघाल तर एक तर नदीमध्ये गेली दहा वर्ष या नदीमधील गाळ काढला गेलेला नाही आहे. याआधी शंभर किलोमीटर वाहणाऱ्या या नदीमधील विविध गावातील नागरिक आपलं उदरनिर्वाहाचं साधन म्हणून यातनं रेती काढत असत, परंतु गेले दहा वर्षापासून दोन हजार बारापासून ते दोन हजार चोवीस या बारा वर्षामध्ये तिथला गाळ म्हणजे रेती कधी काढली गेलेली नाही. त्यामुळे त्यातील असलेले दहा ते पंधरा फुटाचे खड्डे, त्यानंतर साठलेली रेती यामुळे पाणी प्रवाह वरती आलेला आहे. आणि दुसरं की या नदीमध्ये शंभर किलोमीटरच्या या वाहणाऱ्या नदीमध्ये दक्षिण उत्तर यामध्ये पिरॅमिड्स तयार झालेले आहेत. आपण इथे पाहाल, हे नदीमध्ये असे पिरॅमिड्स तयार झालेले आहेत. असे पिरॅमिड्समुळे जी अर्धा किलोमीटरची जी रुंदी आहे त्या अर्धा किलोमीटर किंवा एक किलोमीटरच्या रुंदीमधील पाणी प्रवाह हा काही ठिकाणी पन्नास ते शंभर फुटावर येऊन त्याचा प्रवाह प्रवास अडथळा येत आहे. आता तुम्ही याची मी पूर्ण नदीची पाहणी केली असता हे पिरॅमिड्स का भरपूर ठिकाणी निर्माण झालेले आहेत, ज्याच्यामुळे पाणी प्रवाह हा विरुद्ध दिशेने म्हणजे पिरॅमिडच्या लेफ्ट किंवा राईट साईडनी पसरतो. आणि पावसाळी म मुख्य कारण हेच आहे की या पिरॅमिड्सला स पिरॅमिड्समध्ये असल्यामुळे वरून येणारा पाणी किंवा पाणी प्रवाह हा राईट किंवा लेफ्ट म्हणजे आजूबाजूचा जो एरिया आहे त्यामध्ये पसरण्याचं मुख्य कारण हे पिरॅमिड्स आहेत. तर यासाठी ज नदी प्रवाह खोलीकरण करण्यासाठी किंवा गाळ उपसण्यासाठी जो खर्च आहे या संबंधी पण मी प्रशासनाला नक्की एक सूचना करीन की ह्यामध्ये उल्हास नदीमध्ये शंभर किलोमीटर वाहणाऱ्या उल्हास नदीमध्ये म्हणजे आपण आम्ही त्याला सोनंच म्हणतो, म्हणजे रेती, ही रेती जर आपण टेंडर देऊन किंवा प्रत्येक स पार्ट पार्ट किलोमीटरच्या रेंजमध्ये याचे कॉन्ट्रॅक्ट्स काढून यांनी जर ती रेती काढण्यास परवानगी विविध सरकारी माध्यमातून दिली तर ह्याच्यातील दहा ते पंधरा फूट खोली शंभर टक्के या नदीची वाढेल आणि ह्याच्यामधून येणाऱ्या रेतीला आज बाजारामध्ये चांगला भाव आहे. आज आठ ते नऊ हजार रुपये ब्रास या रेती आपल्या इथे बाहेरून आणली जाते. हीच जर रेती उल्हास नदीमधून काढून जर आपण इथे विविध बांधकामे चालू आहेत, विविध कन्स्ट्रक्शन चालू आहे, रोडची कामं चालू आहेत, यासाठी रेती वापरली तर कमी दरामध्ये तसेच याच्यामधून चांगला महसूल निर्माण होईल, जो की ह्या खर्चाच्या या खोलीकरणाच्या आणि इतर नदीच्या या कामांसाठी तो पैसा नक्कीच वापरला जाईल.
एकंदरीत काही उपयुक्त अशा सूचना येणारी पूर परिस्थिती रोखण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपी यांनी संबंधित प्रशासनाला केली आहे. आता संबंधित प्रशासन यावर काय कार्यवाही करते आणि कशी कार्यवाही करते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.